नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी आता आहे कोकणात आणि आले आहे सड्यावर. आणि आज मी तुम्हाला असं फळ दाखवणार आहे ना, असं रानमेवा की बहुतेक जणांना हे नाही माहीत. आणि हा रानमेवा म्हणजे हे जे फळ आहे ना, इतकं छान लागतं ना, आणि असं मस्त त्याला नाव आहे, तुम्हाला नंतरच सांगणार आहे, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर हा सडा आमच्या घरापासून थोडंसं दूर आहे. तर आम्ही रिक्षाने आलो, म्हणजे चालत नाही आले, चालत आले तर एक अर्ध्या तासाच्या आत इकडे येऊ शकतो. तर चला, इकडे गवत गवत आहे रे पूर्ण, गवतातून येऊ ना, पाय टाकायला भीती वाटते गवतात. एक कच्ची आहेत तोरण तोरण. चला चला अजून धर.
मोत्यांप्रमाणे भासणारी, चवीला मधुर असणारी हीच ती फळे, तोरणे म्हणतात याला. ज्याप्रमाणे तोरण असतं त्याचप्रमाणे ही फळे झाडाला लटकलेली असतात, म्हणूनच या फळांना तोरणे असे म्हणतात.
ही कच्ची आहेत ग फळं, आणि जेव्हा ही पिकतात ना तेव्हा त्याला असा व्हाईट रंग असतो, सफेद रंगाची असतात ती, मस्त टप्पोरी आणि खायला अशी गोड लागतात.
होय.
चला आपण अजून बघूया. आणि ही तोरणं आहेत ना, ह्यांचं सीझन म्हणजे मार्च महिन्यामध्ये भेटतात, ती पुढे भेटत नाही आपल्याला. हम्म
सड्यावर देखील लोक काही ना काही काम करत होती.
Geeta Haldankar.
गीता हळदण.
हा, ओ आता मध्ये अशी सुट्टीमध्ये वगैरे येते मी.
आता मुंबईला कधी जाणार काका? एप्रिलला.
तुम्ही कुठल्या वाडीतले?
झालं का? रू ऐका.
दालवलकर. म्हणजे आई बाबा तुम्हाला चांगले ओळखत असतील.
म्हणजे काय?
हां, तेच आई बाबा चांगले ओळखतात तुम्हाला.
गावातली माणसं खूपच कष्टाळू, एवढ्या उन्हात देखील ही लोक काम करत होती. निसर्गतःच उगवलेलं गवत आता सुकलेलं होतं आणि त्याच्या भाऱ्या बांधून लोक घेऊन जात होती.
हा, ही करवंदाची आहे, त्या करवंदाच्या झाळी झाळी, आणि अजून याला करवंद नाही आहेत. करवंद यायला वेळ आहे.
लागली होती का करवंद?
लागलीत पण ती कच्ची असणार ना.
मग कच्ची आहेत, कच्ची
हां, आलीत करवंद, पण ती कच्ची असणार आहे बाबू.
आहेत करवंद कच्ची आहेत.
निवडुंग कच्ची आहेत करवंद.
फु- काय फुलं आहेत तेव्हा वरती त्या फुलांचा वास मस्त आहे.
ही करवंदाला अशी फुलं असतात.
हा, आणि ते ती करवंद.
हा ग, मस्त.
वास पण आहे ना, मस्त आहे.
हम्म, चल.
हं?
हिरव्यागार करवंदाची सुद्धा चटणी केली
हम्म, छान.
इकडे तिकडे आला.
जाते आणि ह्या करवंदांचं आंबट देखील घातलं जातं, म्हणजे कोकमाप्रमाणे उपयोग होतो या करवंदांचा
मग न्यायला काय होती बदामाची?
आणि काय करायचं त्याचं?
कच्ची असताना. सड्यावर देखील खूप उपयुक्त गोष्टी असतात आणि अश्विनीने बदामाच्या झाडांची पाने गोळा केली.
लाल लाल नाही काय माशाला?
बदामच आहे.
काय करणार मग त्याचं?
टाकतात त्याच्यामध्ये पाण्यामध्ये.
हा काय, चल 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 चल, ते लोक गेलेत पुढे.
दोन लाल लाल पाहिजे.
अतिशय शांतता असते इथे सड्यावर, त्यामुळे आपल्या अगदी प्रत्येक हालचालीचा आवाज येतो.
चल चल,
बदामाच आहे ना आधी?
बदामच आहे ते.
तो
हम्म. पाणी प्यायला हंडा वगैरे आणलेला आहे. हंडा चहा वगैरे वाटते. हंडा, चहा, पाणी, नाश्ता, बिस्किट बिस्किट आहे वाटतं. काय होय तुमचं आहे सर्व? मग पाणी चहा वगैरे सगळं आणलं वाटते. थर्मासमधून आणलं वाटते चहा वगैरे. पैरी आहेत, अच्छा काम करणारे.
आताशी
पक्ष्यांचं चिवचिवाट.
करवंद भेटते.
कच्ची आता आपण याची चटणी करू शकतो.
मग
हा तो बघ, भेटले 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 भेटले.
हा
काय रे, अजून बो बोंड ना आले त्याला, बिया आहेत,
तिकडे आहे.
अबे पिकलेली आहे.
पिकलेले पण आहेत.
तिकडे बोट खाली टाकायचं ना. ते बघ लाल लाल मस्त आहे. ते नको आता त्या-
हे सचिन कुठे आहे? <laughs> तो गावचा माणूस पळाला. मस्त छान, पण बिया काढल्यात आणि फक्त बोंडकं ठेवली आहेत. बिया काढून टाकल्या.
नवीन बिया
स सगळ्याच्या बिया काढून टाकल्यात. हे इकडे
हम्म, बिया आले पण नसतील हा.
बिया काढून टाकल्या किंवा बिया पडल्या असेल खाली.
ते बघ, ते बघ, तिकडे पण आहे ते बघ.
हां तिथे पण आहेत. दिसले दिसले. सचिन कुठे आहे बघ.
तो पायाला गेला दगडीवर.
हां याला खाली आहे ना बी असते. ही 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 बी आता ही कच्ची आहे.
माहिती आहे, इकडे असा बोर्ड यायला पाहिजे.
या कच्च्या याला अजून हे फळ हे फळ हे फळ नंतर तयार होतं होईल ते.
खालच्या पण बी काढली.
आहे.
होय.
हां बिया काढल्या लोकांनी. इकडे या फळाला एवढी किंमत नाही देत लोक. काय काय जणांना आवडतं, मला तर खूप आवडतं फळ हे.
टाकून देतात. खाली पायाखाली बघा शुभम.
हे शुभम,
शुभम हे बघ कोणतरी असायचं त्याच्यात जंगल आहे.
बघा
हे यांची सगळ्यांची कामं चालू आहेत. उन्हात काम करतायत,
भारी इथे
भाऱ्या नेतायत. पण हे गवताच्या भाऱ्या नाही, हे तण आहे, रानाच्या भाऱ्या आहेत.
इथे रानाचे आहेत रान रानाचं.
हे काय करणार गवताच्या भाऱ्या? हे गवत हो भाजावळ.
भाजावर.
ओके, भाजावळ करायला. हां
मी चाललो.
आम्ही मात्र तोरणांची झाडे शोधण्यात गर्क होतो.
हे छोटे आहेत.
ही तोरणं खूप नाजूक असतात आणि अगदी अलगद काढावी लागतात झाडावरून.
घे ना वरती येतो गोड.
काढ काढ अश्विनी पटापट.
कुठे गेला शुभम?
टप्पोरे असे मोठे मोठे नाही, छोटे छोटे आहेत.
तो बाबा कुठून आला?
कुठे तिकडे? हा हे काढूया, नंतर आपण तिकडे जाऊया. चला
काटे आहेत बघा, लागतील काटे आहेत.
मी जाऊ काय रिक्षात बसू का?
ते सोलून काढतात, चिकट खात.
काढ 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 काढ.
छोटे खायला मग मस्त आहे, चवीला गोड आहेत.
गोड आहेत.
हम्म. हे काटे लागतात ना, हे भरतात उलट सुलट हातात.
हम्म
मग हे छोटे छोटे काटे आहेत ना, लागतात.
हे काढूया ना.
आम्ही रिक्षात चाललो.
कुठे गेला आता तिकडे? काढेपर्यंत बघत असेल. माझं गुल व्हायचं. चालू कर.
उंच झाडावरून तोरणं काढणं खूपच कठीण, कारण झाडाच्या पूर्ण फांद्या काट्याने वेढलेली असतात.
काढतो पण हे काटे काटे आहेत.
तो वरती मस्त आहे रे, तो मस्त आहे.
अरे सांबा.
काठीने काढूया काय?
गोड आहेत ही अशी फळं आहेत ना, गोड आहेत, आंबट अजिबात नाही.
तू मग खाऊन बघ एक.
टपोरी असतात, टपोरी असतात ती, त्या मानाने काहीच नाही, छोटी आहेत.
हे बघा छोटी आहे.
हम्म ही बघ मोठी आहेत, टपोरी आहेत.
अशी पाहिजे गोड मग.
ही तोरणं कुणाला माहीत नाहीत, कारण ही तोरणं झाडावरून काढल्यावर काही काळच ती तरतरीत राहतात, नंतर ती कोमेजतात.
टपोरे म्हणजे भैया भैया.
टपोरी म्हणजे अशी मोठी पडतात पण ती काढता काढता. घे
सचिन सचिन टार्झन काका गेला.
ती बघ लांब आहेत.
फांदी पकडताना देखील खूप सावधगिरीने फांदी पकडावी लागते, कारण अतिशय काटे असतात आणि काटा जर तो आपल्या स्किनमध्ये रुतला तर पूर्ण स्किन ओढून काढतो,
एकदाच काटे टोचतील.
ती बघ खाली बघ अश्विनी,
एवढे भयानक काटे असतात.
खराब आहे.
ती बघ खाली. सावकाश, पूर्ण झाडाला काटे. ती तिकडे आहेत.
तू पुढे आहे, तू मस्त आहेस ग. तू पुढे म्हणून आली ती.
हा ती मोठे आहेत. ती पुढे पण ती काढायची कशी?
टार्झनला बोलाव का? टार्झन काय
इकडे जाऊया ताई.
हा ओ खजाना भेटलेला आहे, चला जाऊया. चिकना
कुठे आहे ती?
चिकना खातात कुठे? चिकना
आई म्हणतात ती.
काळी चिकना शाई बघ ग कशी लागतात ती. हा ऐकून माहितीये मला.
काय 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 खावा
बघू.
खाऊन बघ ना.
मी अगदी लहान असताना ही खाल्लेली आहेत फळं जी सचिन सांगतोय. चिकना म्हणतात, पण याला नाव काय म्हणतात ते माहीत नाही.
चिकना
तर दाखवते थांबा तुम्हाला, एक मिनिट जरा काढू दे मला. पाहू शकता करवंदासारखा कलर आहे, पण हे करवंद नाही आहेत.
कर करवंद इथे
आणि मी खाते,
गोड.
ही पण गोड आहेत.
हम्म.
तर सचिनने याचं नाव सांगितलेलं, याला म्हणतात चिकना.
चिकना.
मस्त. मी लहानपणी टेस्ट घेतलेली याची.
दे मला दे.
चिकन दे.
हम्म शुभम खा. बिया बिया टाकून द्यायच्या,
बिया टाकायची ना.
हम्म. कसं लागतंय?
छान लागतात. आणि हे पूर्ण झाड भरलंय. हम्म
हे पण गोड आहे, मस्त आहे.
खाऊ काय एक खाऊ काय एक?
गोड आहेत ना? खा ना,
हे ना चिकना नाही
चिकना पण काढू.
खा ना.
चिकना नाही छोटे पण नाही.
हम्म
दोन चार घेऊया.
टार्झन कुठून पण घुसतो, आम्हाला मात्र वाट शोधायला लागते. सचिन टार्झन असा गडग्यावरून पण जाऊ शकतो.
सडा म्हणजे जंगलात तुम्हाला जरी भूक लागली तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त बरोबर पाणी असावं लागतं.
चला हे बघ,
बाबा
हम्म.
अशी मस्त पांढरी शुभ्र तोरण.
घाणेरडी आहे.
ठीक आहे, पाठी पण आहे तिथे.
मला दे मला दे मला दे.
शुभमच्या हात फाटके. वाव, इथे खूप आहेत. हा काढ पटापट. सोनं आहे हे जंगलातलं, मोती मोती.
मारते धाराच जोरदार.
काठी पडताय.
अरे पडले
त्या काठीचं नाही खाऊ पडतंय.
मी उचलतो.
काय मी पकडून ठेवले.
पटापट काढा. सोनं सोनं मोती मोती खाली पडतायत रे.
हळूहळू काठी येत.
मोती फॉलिंग.
जितकी हाताला तोरणं लागली तितकी आम्ही गोळा केली आणि जी वरती होती ती मात्र तोरणं आम्हाला गोळा करता नाही आली, कारण खूप काटे असतात ना या झाडांना, कशी काढणार तोरणं.
गोड आहेत पण.
हम्म.
पोरीची आहे.
इतकी तोरणं आम्ही गोळा केली ना, पण तरीही आम्हाला मोह होत होता ती तोरणं अजून अजून गोळा करण्याची, कारण समोर दिसत होती ना तोरणं, मग ती तोरणं गोळा केल्याशिवाय कसं सोडणार आम्ही.
खाली पडतात ती, नाजूक एकदम.
एक धक्का लागला तरी पडतात.
हम्म.
शोध.
दिसतात तर एवढी पांढरी शुभ्र मस्त.
आहेत एकदम मोठा. पूर्ण तोंड
हे पडशील शिवा कडगावरून पड.
किती बाय ती,
काढलं मी बाहेर. चावून काढले काटा.
पण ती आतमध्ये आहेत ना, खूप आहेत, पण वरती आहेत. मोती आहेत, पण ते मोती अशा जागेत आहेत की आपला तिकडे हात पोहोचू शकत नाही. काढा मोती काढा, ही जवळजवळ आहेत, चला पटपट पटपट काढा, हाताला आहेत एकदम. याचे काटे इतके भयानक असतात ना की एकदा काटा काटा स्किनमध्ये घुसला ना की ती स्किन पूर्ण ओढून काढतो, एवढे भयानक काटे आहेत.
I I गे.
त्यामुळे काढताना एकदम जपून.
चिपकला.
करवंद नाही, ते करवंद पहिले काय ताई पिकलेले आहेत.
तेव्हा इथे पण पिकलेलं, पण हात नाही पोचत, लांब आहे.
काय?
करवंद आत्ता आत्ता म्हणजे पिकायला लागतील ती.
ती छोटी छोटी मस्त गोड आहेत.
हम्म.
मी बघितली ती पिकली पण खाल्लं पण.
काढ काढ, पण वरती आहेत.
ते मस्त आहेत मस्त.
पकड ना तू पण काढ, टप्पूर येते ती. अशी आपण रुपालीला दाखवूया. ही बस स्किन मध्ये ती घुसला ना काटा की स्किन पूर्ण, ए बाई बाई ए बाई दाखव दाखव रे, हे बघ कसं स्किन, हे बघ कसं स्किन एकदम हे ओढून घेतं ते पूर्ण.
हा, एका पकडून असतात. हम्म.
डेंजर आहे डेंजर झाड. सत्तर हजार नाही तर मी आयफोन घेते. हम्म, बापरे.
कोंबडा आहे कोंबडा.
धर.
आम्ही तोरणं काढता काढता खात देखील होतो, खूप मजा येत होती खाताना, कारण अतिशय ताजी ताजी आणि मस्त गोड गोड तोरणं.
अरे डेंजर आहे ते काटे. शुभम, तू कुठे जाऊ नकोस हा. ए नाही बाबा, मला भीती वाटते. धर. नाही नाही, हात पाडून निघतील ते एकदम हे डेंजर आहेत काटे याचे. तोडू
वरती काढूयात.
तोडू, डेंजर आहे हे बघ, काटे धरूनच राहतात ते. हा तोडू.
हे बघ, मला बघ किती भेटले.
इतकी छान लागतात ना.
हम्म, अरे वा, मस्त आहेत.
हम्म म्हणजे असं फळ आहे ना, आंबट अजिबात नाही लागत, एकदम गोड, इतकं छान.
एवढी काढली. हा.
आणि हे वरचं आहे ना, हे म्हणजे एकदम मऊ मऊ असतं आवरण ह्याचं, आणि आतमध्ये ही बी. काढता काढताच मी खूप सारी खाल्ली तोरणं,
हे बघा.
मस्त.
वरती केवढे आहेत ते?
किती दिवसापासून मी बघते तोरणाचा व्हिडिओ बनव. हे बघा, एकदा काय पकडलं ना काटा, तुम्ही पाहू शकता, हम्म सोडत नाहीत. आणि ह्याप्रमाणे ते आपली स्किन पण पकडून ठेवतात. डेंजर आहेत काटे, खायला गोड आहेत पण तितकेच काटेरी.
वरती.
मी काढता काढताच किती खाल्ली तोरणं. हम्म हे लागतात आहे काटे, काटे लागतात. एवढी आम्ही गोळा केली आहेत. हे बघ, अजून आहेत खूप सारी.
वरती पण आहे अशा खांद्यावर.
घे घे.
मी किती काढले आणि तुम्ही किती काढले?
तोरणं काढता काढता संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही.
तर फ्रेंड्स, खूप सारी तोरणं, खूप सारी तोरणं गोळा केली. गेल्या वर्षी पण मला बनवायचं होतं तोरणाचा व्हिडिओ. काय झालं, मे महिन्यात मी आले आणि मे महिन्यापर्यंत ही तोरणं संपून गेली, कारण ह्या तोरणांचा जो काळ आहे ना तो फेब्रुवारी एंडिंग पर्यंतच असतात ही तोरणं. हम्म अतिशय छान, गोड, मधुर एकदम, तुम्हाला खूप आवडतील ही तोरणं. तुम्हाला मुंबईला कुठे दिसणारच नाहीत. तर आज मी तोरणं बघितली आणि दुसरी ही चिकना.
ही चिकना पण कशी असतात माहितीये का तुम्हाला? म्हणजे जशी ही करवंद असतात ना, ती करवंद कशी आंबट असतात ना, पण ही सुद्धा गोड. लहानपणी मी बघितली होती ही, म्हणजे याची टेस्ट घेतलेली आहे मी वडिलांबरोबर आलेली असताना, पण याचं नाव नव्हतं माहिती आणि आज मला याचं नाव कळलं, चिकना. आणि तोरणं जे आहेत ना, हे तोरणं नाव का बरं पडलं असावं ते मला आज कळलं, कारण ती तोरणं ना अशी झाडावर मस्त जसे मोती लावलेले असतात ना तशी अशी लटकलेली असतात आणि इतकी बघायला मस्त वाटतात ना, खरंच खूप छान.
तरण्यासारखी लटक.
आपण एवढी तोरणं गोळा केली, पण तुम्हाला माहितीये का काय झालंय? ते तोरणाचं एवढे काटे त्याचे मजबूत असतात ना, एकदा का ते घुसले ना स्किन मध्ये की असं स्किन पूर्ण ओढून निघतात. आता जखमा पण झालेल्या आहेत, कारण आम्हाला तेवढा अनुभव नाहीये ना. तर आता हे मोती, हिरे मोती घेऊन आम्ही घरी चाललोय, घरच्यांना पण देतो ही तोरणं. तर ही जर तोरणं तुम्हाला घ्यायची असतील ना, म्हणजे इकडे कोकणामध्ये पण सगळ्या विभागात नसतं ते, हा गावखडीमध्ये आहेच आमच्या मामाचं गाव आता इथून काही किलोमीटर अंतरावरच आहे ना.
गावखडी. तिकडे पण आहे.
हम्म नाही, मामाचं गाव इकडून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे, पण त्यांच्या गावामध्ये ही तोरणं नाही, तर ती चारा बोरा वगैरे मिळतात. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. तुम्ही पाहू शकता आधी सूर्य मावळतो, किती छान वाटतंय ना, मस्त वाटतंय. तर आता मी आलेच आहे कोकणामध्ये, अजून नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.